कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे आज माझ्या मनामध्ये एक आनंद आहे, समाधान आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या बद्दल एक मनात जो आदर निर्माण झालेला आहे, जो पूर्वी होता तो अतिश अधिक वृद्धिंगत झाला आणि खऱ्या अर्थाने या Sant Tukaram Maharaj, जगद्गुरू Sant Tukaram Maharaj पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या अध्यक्ष आणि त्यांच्या संस्थेने दिला.
टाळकरी आपापल्या जागी उभे राहा. ए, इथं कशाला गर्दी केली? चला, सरका खाली सगळे, सरका खाली सगळे बा.
मला त्यासाठी त्यांनी योग्य समजलं, हे माझ्यासाठी फार भाग्याचं आहे आणि म्हणून हा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो.
आबा, सरका खाली, सरका टाळकरी खाली,
त्याचबरोबर हा पुरस्कार जो आहे माझा एकट्याचा नाही आहे, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, कामावर प्रेम करणाऱ्या वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, ज्येष्ठांचा, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून मी या पुरस्काराबाबत आता मला पुरस्कार मिळाला आहे, आता आणखी माझी जबाबदारी वाढली आहे. या समाजाची सेवा अधिक जोरकसपणे मला करा करण्याची प्रेरणा यातून मिळालेली आहे. वारकऱ्यांना देखील वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मला या पुरस्कारामुळे मिळाली आहे, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि Sant Tukaram महाराज यांची भेट झालेली अशी पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीमध्ये हा पुरस्कार मला मिळतोय, याच्यापेक्षा दुसरं भाग्य नाही.
टाळकरी खाली सरका. ए ढेकळेवाडी, मोबाईल ठेवा खालच्या दादा, सरका खाली खाली. कोणी माईक घ्या.